मित्रांनो, आज आपण एक अशा विषयी बोलूया की त्यामध्ये police भरतीमध्ये सर्वच मुलं कन्फ्युज आहे, कारण तो विषय आहे की आज आंदोलनही त्यावर चालू झालेलं आहे. तो एक विषय आहे की वयोमर्यादा. Mumbai police दलामध्ये जो आता जी आर आलेला आहे police भरतीचा, दोन हजार बावीस तेवीस मध्ये police bharti न निघाल्यामुळे जे वयोमर ज्यांचे एज बार झालेले होते त्या मुलांना घेण्यात येणार आहे असं त्यात स्पष्ट उल्लेख आहे. परंतु चोवीस पंचवीस या साली एजबार झालेल्या मुलांचा त्यात उल्लेख नाहीये, म्हणून त्यामुळे सर्व कन्फ्युज आहेत. आझाद मैदान मुंबई या ठिकाणी काही चोवीस पंचवीस मध्ये एजबार झालेल्या मुलांनी आंदोलन सुरू केलेले आहे. तर मलाही काही फोन आलेले आहेत की तर या बाबतीत काय आहे, माझं बर्थडे अशी आहे तर मी घेणार, मला घेणार का? हे बघा, एक स्पष्ट करतो, दोन हजार बावीस तेवीस म्हणजे तेहतीस वर्ष पूर्ण को- कोणाचं होते, तर एकोणीसशे एकोणनव्वद आणि एकोणीसशे नव्वद साली जन्मलेल्या मुलांचं वय पूर्ण होते. परंतु आता एकोणीसशे एक्क्याण्णव आणि एकोणीसशे ब्याण्णव मध्ये जन्म झालेल्या मुलांचं काय, तर याच्यावरती खूप जणांचा प्रश्नचिन्ह आहे. तर मला तरी माझं वैयक्तिक मत असं आहे मित्रांनो की जर का मोठे मुलं घेणार आहेत तर लहान मुलांना कसं सोडणार? तरी मला तरी माझं वैयक्तिक मत मी सांगतो तुम्हाला, कारण तुम्हालाही घेतलं जाणार आहे, एकोणीसशे एक्क्याण्णव ब्याण्णव तेही घेणार आहेत असं माझं वैयक्तिक मत आहे. आंदोलन तर सुरूच आहे. गव्हर्नमेंट सरकारला माझी विनंती एक अशी आहे की त्यांचाही विचार व्हावा आणि त्यांनाही त्यात संधी मिळावी. तर मित्रांनो, आपला होप सोडू नका, आपली प्रॅक्टिस चालू ठेवा आणि नक्कीच तुम्हाला त्यामध्ये घेतलं जाईल असं मला मला वाटतंय. म्हणून आपण प्रयत्न करूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.